गावच मंदिर शोभन. काही कोण्या तीर्थावर जावं लागत नाही. तीर्थावर देव असतात ना? हो म्हणतात ते. सगळे त्या देवाच्या मागा लागेल आहे. डोक्यात नुसतं भुसा भरेला, अंधश्रद्धा आहे ते. हा कोण आहे? काय आहे हा? गोटा. या गोट्याला शेंदूर लावला की याचा काय होते? काय होते याचा? देव. मग याला निवद दाखवला तर जेवते काय हा? जेवते काय? पाणी पाजलं पाणी पेते काय? मग हा देव कसा झाला? टिक्का लावल्यामुळे देव झाला. वा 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 वा. आता तुम्ही देवळात जाता, देवळात दानपेट्या असतात की नाही? पाहता की नाही? त्यात पैसे टाकता. मग जेव्हा दानपेट्या लोक चोरतात तर चोराला देव पकडते की पोलीस पकडते? देव कोण नाही पकडत मग, कारण देवाला हालता येत नाही, डोलता येत नाही. मग मोठा कोण झाला? देव मोठा आहे की पोलीस मोठा आहे? पोलीस. आता लाईन गेली, अंधार पडला, मग काय लावता तुम्ही? दिवा लावता ना? मग दिवा लावल्यानं देव दिसते. दिवा विझवला की देव दिसते का अंधारात? दिवा लावल्याने देव दिसते ना? मग देव मोठा आहे की दिवा मोठा आहे? कोण मोठा आहे? दिवा मोठा आहे, कारण दिव्यानं प्रकाश पडते. तसा तुमच्या डोसक्यात जो अंधार पडेल आहे ना,
अज्ञानाचा,
तो शिक्षणाच्या दिव्यानं आपल्याला बाजूला करायचा आहे आणि ज्ञानाचा प्रकाश तुमच्या डोसक्यात पाडायचा आहे. समजलं का? म्हणा गोपाला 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 गोपाला. बस. आता सावित्रीबाई फुलेचं नाव ऐकलं का तुम्ही? ज्योतिबा फुले ऐकलं? हे खरे देव आहेत तुमचे. हे कोण आहे? आता ह्या पोट्ट्या आधी बसेल आहेत ना, त्या पोट्ट्या शाळेत नसत्या, घरी भांडे घासून राहिल्या असत्या. असत्या की नसत्या? स्त्री जातीच्या उद्धाराला आले महात्मा फुले. स्त्री जातीच्या उद्धाराला आले महात्मा फुले. अन आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले. आता या माया.